नमस्कार, मी रश्मी पुराणिक. प्रतिभा आणि प्रतिमा या समूहाच्या आजच्या उपक्रमाअंतर्गत मी आज अभिवाचन करणार आहे अपरिचितांच्या क्रांतीकथा या गोपाळ गोडसे यांच्या पुस्तकातील एका कथेचा. कथेचं नाव आहे हुतात्मा प्रद्योत. सुरुलिया विभागातील काँग्रेसच्या स्थानबद्धांवर अनन्वित अत्याचार होत आहेत. डगलस, हे तुझ्या आज्ञेने होत आहे काय ते तुला ठाऊक आहे की नाही? आम्ही आमचा पवित्रा घेत आहोत. त्यापूर्वी या गोष्टीचे स्पष्टीकरण झाले पाहिजे. आम्ही काही दिवस वाट पाहू. आरक्षी अत्याचार थांबवीत आहेत का यावर लक्ष ठेवू. त्यांच्यात सुधारणा दिसली नाही तर त्यांचे आम्ही बघून घेऊ. तसेच डगलस, तुलाही त्याचे भीषण परिणाम भोगावे लागतील. मिदनापूरच्या ब्रिटिश उच्छेद समितीची पत्रके चौकी चौकींवर चोरून लावली जात होती. जिल्हाधिकारी डगलस यालाही धाडली जात होती. आरक्षी दलाने सतर्क होण्याला कारणही तसेच होते. रॉबर्ट डगलसच्या पूर्वी जे पेडी हा जिल्हाधिकारी होता. त्याला क्रांतिकारकांनी एप्रिल 1931ला गोळ्या घालून ठार मारले होते. वातावरणाची डगलसला सुद्धा कल्पना आलेली होती. अधिकारपद घेतल्यानंतर 3-4 महिन्यांनी म्हणजे ऑगस्ट 1931च्या आरंभी आरंभी त्यांनी आपल्या भावाला पत्रात लिहिले होते, माझे आयुष्य खरोखरीच फार धोक्यात आहे. बंगालचे वातावरण सारखे उष्ण होते. ते कधी थंड होऊच दिले जात नव्हते. नवविवाहित तरुणीची पतीकडे ओढ असावी तसे तरुणांच्या थवेच्या थवे मृत्यूकडे, आत्मसमर्पणाकडे ओढ घेत होते. त्यांना त्याचे विलक्षण आकर्षण वाटत होते. हिजली बंदीगृहात म्हणजेच हिजली डिटेन्शन कॅम्पमध्ये अनेक जणांना जखडून ठेवले होते. काही लहानशा बोलाचालीवरून अधिकारी वर्गाने अगदी ठरवून 16 सप्टेंबर 1931ला गोळीबार केला होता. यात दोन तरुण संतोष कुमार मिश्र आणि तारकेश्वर सेन यांचे तात्काळ निधन झाले होते. अनेक जणांना दुखापती झाल्या होत्या. त्या संगिनीच्या होत्या, दंड्यांच्या होत्या, गोळ्यांच्याही होत्या. हिंसा अहिंसा या जंजाळातून क्रांतिकारक कधीच मुक्त झाले होते. या निरपराध आणि निशस्त्र लोकांवर बंदीगृहात झालेल्या या अत्याचाराचा प्रतिशोध घेतलाच पाहिजे अशी आग तरुणांच्या हृदयाला लागली होती. हिजली बंदीगृहातील त्या हत्याकांडाची चौकशी डगलसने केली होती. त्याचा निष्कर्ष होता, आरक्षींनी गोळीबार केला त्याचा स्थानबद्धांनी अगतिक होऊन प्रतिकार केला. त्यावर आरक्षींनी सैरावैरा गोळीबार केला, त्याला समर्थन देता येणार नाही. दोन स्थानबद्ध त्यात मारले गेले. अनेकांना दुखापती झाल्या. काही आरक्षी बंदीगृहाच्या वास्तूत शिरले, त्यालाही काही कारण नव्हते. दंड्यांनी संगिनींनी जे प्रहार केले तेही असमर्थनीय होते. तरी पण डगलसचे ते प्रतिवृत्त मानभावीपणाचे असल्याचे क्रांतिकारकांना दिसून आले होते. सुरुलिया भागात आरक्षींचे अत्याचार चालूच होते. क्रांतिकारकाचे आव्हान आरक्षी दलाने स्वीकारले होते. ते डगलसच्या संरक्षणाची दक्षता घेत होते आणि त्याला उडवण्याची संधी क्रांतिकारक शोधत होते. डगलस जिल्हा परिषदेचा म्हणजे डिस्ट्रिक्ट बोर्डचा अध्यक्ष होता. अनेक सभा होत आणि त्याला त्याला उपस्थित राहावे लागत होते. अशीच एक सभा 30 एप्रिलला आयोजित केली होती. सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. काही सूचना उपसूचना पुढे येत होत्या. सगळे सुरळीत चालू होते. संध्याकाळचे 5:30 वाजले होते. पश्चिम दारातील मधल्या वाटेने दोन तरुण सभागृहात आले. किती वेळ तिथे होते हे कोणाच्याच लक्षात आले नाही. पण एखादा संकेत मिळावा आणि आपण कार्यप्रवण व्हावे तसे 5:30 वाजले आणि हे दोघे तरुण डगलसच्या शक्य तितक्या जवळ गेले. एक डाव्या अंगाला तर दुसरा उजव्या अंगाला. त्यांनी आपल्या छर्रिका म्हणजे पिस्तुले सरसावली. 12 ते 15 फुटाचे अंतर होते. नेम धरून त्या तरुणांनी एकाच वेळी गोळीबार केला. एकूण 6 गोळ्या सोडल्या गेल्या. डगलसच्या छातीत, पोटात, दोन्ही हातात गोळ्या घुसल्या होत्या. त्याला रुग्णालयात नेले, पण रात्री 9:45ला त्याला मृत्यू आला. प्रद्योत कुमार भट्टाचार्य हा त्या तरुणांमधील एक होता. दोघेजण उत्तरदाराने बाहेर पडले. एक अधिकारी त्यांचा पाठलाग करू लागला. अमर लॉजपर्यंत ते एकत्र पळाले. तेथे 2 रस्ते फुटतात. प्रद्योत एका रस्त्याला लागला आणि त्याचा पाठलाग सुरू झाला. त्या भागाला वेढा दिला गेला. जिथे प्रद्योत घुसला होता त्या झोपडीवर गोळीबार केला. तेथून कसाबसा प्रद्योत निसटला, पण दुर्दैव आडवे आले आणि एका निवडुंगाच्या झाडात तो अडकला. आरक्षीने त्याला धरले, बाहेर काढले, त्याची झडती घेतली. त्या झडतीत एक चिठ्ठी मिळाली. हिजलीच्या अत्याचाराचा अल्पसा प्रतिशोध, त्यातील हुतात्म्यांची इंग्लंडला जाणीव असू दे आणि आमच्या बलिदानाने हिंदुस्तान जागा होऊ दे. प्रद्योतच्या खिशात एक 6 बारी छर्रिका मिळाली. 5 घरे भरलेली होती, एक रिकामे होते.
पण त्या गोळीने डगलसवर प्रहार झालाच नव्हता असे परीक्षेत आढळले. दुसऱ्या तरुणाने झाडलेल्या गोळ्याने डगलस मेला असला पाहिजे असा तर्क निघाला. तो दुसरा तरुण सापडू शकला नाही. प्रद्योतची साल सोलली. यातना असह्य झाल्याने त्याने आपल्या जोडीदाराचे नाव सांगितले, सीतांशु बोस. आरक्षींनी लगबगीने शोध घेतला. जो ठिकाणा सांगितला तेथे कोणी सीतांशु बोस मिळत नव्हता. तर सीतांशु बोस म्हणून त्याला धरून आणले होते तो तो तरुण नव्हताच. प्रद्योतवर पुन्हा प्रयोग चालू झाले, पण काही निष्पन्न झाले नाही. दिनांक 8 जून 1932 प्रद्योतवरील अभियोग चालू झाला. दुसरा तरुण काही सापडला नाही. दिनांक 22 जूनला सुनावणी संपली आणि पंच